लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आंतरराष्ट्रीय नृत्य दिनाच्या निमित्तानं स्काय युनायटेड डान्स सेंटर इंडियाचे संस्थापक आकाश बोराडे हे सेलिब्रिटी सर्टिफिकेट समर डान्स वर्कशॉपचे आयोजन करत आहे. डायनामिक क्रूचे संस्थापक स्वप्नील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे समर डान्स वर्कशॉप घेतले जाईल. नृत्य दिग्दर्शन कसे करावे, फ्रीस्टाईल नृत्य, संगीत, त्याचबरोबर हालचाल, शरीर नियंत्रण, फुटवर्क शैली कशी सुधारावी आणि स्वतःची शैली कशी तयार करावी याबाबत या वर्कशॉपमध्ये मार्गदर्शन केले जाणार आहे. हे वर्कशॉप 30 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजता डॉन बॉस्को स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नाशिक रोड या ठिकाणी घेतले जाणार आहे. समर डान्स वर्कशॉपच्या अधिक माहितीकरता 9049384114 आणि 7888074114 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन स्काय युनायटेड डान्स सेंटर इंडियाचे संस्थापक आकाश बोराडे यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.